स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका ठरलेल्या वेळापत्रकानुसारच होणार.
या बातमीचे प्रायोजक हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह, सम्राट चौक, Solapur.
Maharashtra त स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांची धामधूम चालू असतानाच या निवडणुकांमध्ये पन्नास टक्क्यांपेक्षा जास्त आरक्षण लागू झाल्याचा मुद्दा चर्चेत आला होता. हे प्रकरण सर्वोच्च न्यायालयात गेल्यामुळे या निवडणुकांचं भवितव्य अधांतरी राहिलं होतं. आज सर्वोच्च न्यायालयानं या प्रकरणात अंतरिम आदेश दिले असून सध्या प्रक्रिया चालू असलेल्या नगरपरिषद व नगरपंचायतींच्या निवडणुकींचा मार्ग न्यायालयानं मोकळा केला आहे. मात्र या निवडणुका होत असल्या तरी त्यातील आरक्षणाची पन्नास टक्क्यांची मर्यादा ओलांडलेल्या नगरपरिषदा व नगरपंचायतींच्या निकालाबाबत न्यायालयानं एक महत्त्वाची अट घातली आहे. सरन्यायाधीश सूर्यकांत व न्यायमूर्ती जयमाला बागची या दोन सदस्यीय खंडपीठासमोर या प्रकरणाची सुनावणी झाली. या संदर्भातील पुढील सुनावणी तीन सदस्यीय खंडपीठासमोर जानेवारी महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यात होणार असल्याचं न्यायालयानं यावेळी स्पष्ट केलं. मात्र असं करत असतानाच सध्या Maharashtra त चालू असलेल्या नगरपरिषद वा नगरपंचायत निवडणुकांना न्यायालयानं हिरवा कंदील दिला आहे. यामध्ये ज्या सत्तावन्न नगरपरिषदा व नगरपंचायतींमध्ये आरक्षणाची मर्यादा पन्नास टक्क्यांच्या वर गेली आहे, अशा ठिकाणचे निकाल जानेवारी महिन्यात होणाऱ्या सुनावणीतील निकालांवर अवलंबून असतील, असं सर्वोच्च न्यायालयानं यावेळी स्पष्ट केलं. याचा Solapur शहर जिल्ह्यातील कोणत्याही निवडणुकीवर परिणाम होणार नाही, कारण सर्व ठिकाणचे आरक्षण पन्नास टक्के मर्यादेच्या आतच आरक्षण असल्यामुळे Solapur शहर जिल्ह्यातील निवडणुकी एकतीस जानेवारीच्या आतच पार पडणार आहेत.
किमया ग्रुप घेऊन येत आहे जुळे Solapur आत आपल्या स्वप्नांना प्रत्यक्षात साकारणारा one sixty eight two B H K आणि थ्री बी एच के लक्झुरियस फ्लॅट्सचा भव्य प्रकल्प.
सोबतच मेडिटेशन आणि yoga hall, E V charging point, fully equipped gymnasium, मुलांसाठी library, study centre, walking track with common garden, cricket turf, मनोरंजनासाठी अनेक सुविधा उपलब्ध.
किमया ग्रुपचे किमया स्वप्नसृष्टी हॉटेल सेलिब्रेशन समोर, जुळे Solapur. संपर्क सत्याहत्तर आठशे त्रेचाळीस आठशे.